मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र rajkumar jagtap आपल्या समोर आज एक एक महत्त्वाचा विडिओ आणलाय. बघा, आपल्याला एखादी गोष्ट माहितीच नाही की आपल्या भविष्यामध्ये किंवा उद्या परवा आपल्यासोबत काय होणार आहे, किंवा या ठिकाणी भविष्य मित्रांनो कोणीच बघितलेलं नाही. भविष्यामध्ये आधी आपण फक्त अंदाज बांधू शकतो, पण कन्फर्म आपल्याला पुढे काय होणार आहे ते अगोदर काहीच माहिती नसतं. आता पुढे आपल्या भविष्यामध्ये काय वाटून ठेवलंय किंवा आपल्याच पायावरती आपण दगड मारून घेतोय का, याचा जर आपल्याला अंदाज आले असेल तर आपण त्या गोष्टी करणारच नाहीत. पण ज्यावेळेस शिंदे साहेबांनी मुळातली जी शिवसेना आहे ती सोडली आणि मुळात जे शिवसेना आपल्या सोबत घेऊन ते आठ मंत्र्यांसोबत ज्यावेळेस ते बाहेर पडले त्यावेळेस त्यांना काहीच माहिती नव्हतं पुढे काय होईल आपलं. ते त्यावेळेस ठाकरेंच्या सरकारमध्ये ते मंत्री होते. ते मंत्रिपदावरती अस असताना ते आठ मंत्री पद सोडून ते गुवाहाटीला गेले. मग त्या आता याच्या पुढे काय होणार आहे, आपलं सरकार बसेल किंवा नाही, हे बंड यशस्वी होईल का, पुढे काय होईल, म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी केल्यात, आतापर्यंत जे कमवलंय ते शेवटपर्यंत खरंच आपण टिकवू शकू का, हा एक मोठा यक्ष प्रश्न त्या ठिकाणी असतो मित्रांनो. पण त्या ठिकाणी एवढी मोठी रिस्क ज्या माणसानं घेतली, ते रिस्क का घेतली ही पूर्ण महाराष्ट्राने बघितलंय. आणि ती जर रिस्क घेतली नसती तर महाराष्ट्राचा चेहरा मोहरा काय असला असता हे तुम्ही त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. कारण ऑनलाईनना शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम योजना येणार होती, शेतकऱ्यांनी जे काम आहे ते घरात बसून करायचे पूर्ण, अशा मोठ्या मोठ्या योजना त्या काळामध्ये येणार होत्या. पण शिंदेच्या बंडामुळे ते सगळं काही तहकूब झालं. मग मित्रांनो, आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. जे पन्नास खोके सगळं ओके म्हणणारे, जे पन्नास खोके म्हणणाऱ्यांच्या पापाचा घडा आता खरंच भरलाय की काय, असे चार लोक म्हणत आहेत. चार लोक नाही, पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहेत. बघा, फडणवीस, दरेकर, महाजन आणि शेलार, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस, प्रवीण दरेकर, गिरीश महाजन आणि आशिष शेलार या चौघांना जेलमध्ये टाकायचा घाट हा त्यावेळेस मामून म्हणजेच उद्धव ठाकरेंनी घातला होता. आणि ह्या चौघाला जेलमध्ये टाकायचं आणि भाजपचे जे काही आमदार आहेत ते आपल्या सोबत घ्यायचे, हा यांचा प्री प्लॅन होता. असं खणकावून डणकावून असं डंके की चोटमध्ये शिंदे साहेबांनी हे सांगितलेलं आहे, ते पण विधान परिषदेमध्ये. शिंदे त्यावेळेस शिंदे साहेब बोलताना खूप ॲग्रेसिव्ह होऊन आणि आपल्या भेंबीपासून ओरडू ओरडू सांगत होते.
फडणवीस, दरेकर, गिरीश महाजन आणि शेलार यांना जेलमध्ये टाकून हे लोक भाजपचे आमदार सोबत घेणार होते. मग त्यावेळेस नेमकं ह्यांनी कुठलं तिथं देशप्रेम दाखवलं? आता म्हणतात ना हे पन्नास खोके सगळे ओके, हे चोरलं ते चोरलं. मग त्यावेळेस तुम्ही ह्या चौघांना कुठल्या कुठल्या केसमध्ये आत टाकणार होतात तर ठाकरे साहेब त्यांनी असा चौघांनी गुन्हा कुठला मोठा केला होता? ज्याप्रमाणे तुम्ही राण्यांना जेलमध्ये टाकलं, तुम्ही कंगना राणावतला त्याचे तुम्ही हलाहल केले आणि शेवटी अर्णब गोस्वामीवर सुद्धा तुम्ही ते पाळी आणली होती. अर्णब गोस्वामी, कंगना राणावत, राणे हे काय आहेत? म्हणजे याचा एकूणच अर्थ असा होतो की तुम्ही फक्त देशाचं राजकारण करत आलात आणि तुम्ही ते पेरत आलात, पण त्या ठिकाणी सत्तेसाठी लाचार होऊन जे काही आपल्या एथिक्स, जे काही आपल्या पक्षाचे पाळंमुळं आहे, तुम्ही ते सगळं गदा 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 तुम्ही हलवलंय. कारण शिवसेनेचे पाळंमुळे हे जनमानसामध्ये रुतले होते. अहो फक्त बाळासाहेबांच्या एका वाक्यावर, एका शब्दावर तरुण हे रस्त्यावरती उतरायचे. ते पुढे काय होईल त्यांना याची काहीच काळजी राहायची नाही, त्यांना थोडी चिंता राहत नव्हती. ते असेच शिवसैनिक हे बाळासाहेबांनी उभा केले होते आणि त्यांचा तुम्ही सत्यानाश केला. सत्तेसाठी तुम्ही लाचार झालात, पण तिकडे तुम्ही लाचार होऊन तुम्हाला तात्पुरतं तर सुख मिळालं, पण तुमचं भविष्य पूर्ण तुम्ही अंधारामध्ये घातलं. काकाच्या बोटाला धरून तुम्ही बाहेर आलात, पण काकानं तुमचाच गेम केला आणि तुम्हाला शंभरपैकी फक्त वीस जागा घेता आल्या. आणि तुम्ही ज्या लोकांना गद्दार गद्दार म्हणून हिणवायचे, खोके खोके म्हणून हिणवायचे, त्या लोकांनी ऐंशी पैकी साठ जागा ह्या आणल्या. एकूणच तुम्ही वारंवार म्हणायचे की मला त्या कोर्टानं नाकारलंय, पण जे हे तुमचं कोर्ट आहे जनतेचं, हे कोर्ट निर्णय देईल आणि हे कोर्ट न्याय करील. त्या कोर्टानंच न्याय केला आणि शिंदेंना ऐंशी पैकी साठ जागा मिळवून दिल्या. बघा, आणि हे सत्तेसाठी जे लाचारपण होतं हे अतिशय उच्च लेवलला, नेक्स्ट लेवलला झालं होतं. काही जे काही ते आपल्यालाच, जे काही ती आपलंच आहे, यांना भेटाल ती बघा जी हिस्ट्री होती ना पाठीमागची, ते तर खूप भयंकर होते. कारण यांनी तर धर्म, हिंदू धर्माचे जे नारा होता जो तो होता ते सोडले पूर्णपणे. ते सोडूनही जे ज्या प्रकारे आपली खेळी खेळायचे, द्वेषाचं राजकारण, टोमण्याचं राजकारण, ह्यात एवढं हे रमून गेले होते की यांच्याच लोकसभेच्या विजयामध्ये राजेभाऊ वाजे यांच्या विजयानंतर सिन्नरमध्ये मित्रांनो, हिरवे झेंडे अक्षरशः पाकिस्तानचे हे तिथं फिरवले गेले. आपला कुठल्या धर्माला वगैरे कोणालाच विरोध नाही, फक्त विरोध त्या गोष्टीला आहे की आपले पाय, आपले पाळमुळं फक्त पूर्ण चिखलामध्ये आहेत आणि तुम्ही अपेक्षा करताय दुसऱ्याच्या अंगावरती चिखल टाकायचा, फक्त याकडे फक्त आमचं हे जास्त लक्ष असतं. आता लोकसभेच्या वेळी याकूब मेमनच्या कबरे कबर ही कोण सजवली अत्तर आणि फुलाने, हे त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रानं बघितले. आणि लोकसभेच्या निकालानंतर जे काही प्रकार झाले महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सगळं काही मीच आहे, मै ही सब हूं, महाराष्ट्रातील राजकारणामध्ये एक लाडका मुख्यमंत्री हा महाराष्ट्रातील काही लोकांना मिळाला. ते त्यांचीच मीडिया, त्यांचेच लोक, तेच वाजवाजू सांगायचे. मग त्यानंतर जे काही चाललं होतं महाराष्ट्रामध्ये, जे विधानसभेला पूर्ण उखडून पडलं आणि जे काही त्यांच्याकडनं घडे भरले होते पापाचे, त्यावेळेस ह्या घटना अशा घडल्या होत्या. त्यावेळेस हे पिता पुत्र असताना त्या घटना म्हणजेच महाराष्ट्राच्या अस्मितेला लागलेला कलंक आपल्याला म्हणता येईल. बघा, आता दोन दिवसापूर्वी विधान परिषदेमध्ये चित्रा वाघ यांच्यावरती बोलताना परब कायंदे मॅडम विषयी, वाघाविषयी ते बोलले गेले आणि त्यावरून जो समाचार ह्या चित्रा वाघाने घेतला होता ते खूप पाहण्यासारखं आहे. ते छप्पन पायाला बांधतील ते म्हणलेत ना, ते बरोबर आहे. आणि छप्पन नाही असे जेवढे आहेत ना तेवढे पायाच्या बांधायच्याही लायकीचे नाहीत आपण असं म्हणता येईल. कारण यांची एखाद्या महिलेविषयी, एका त्या स्त्रीविषयी यांची बोलण्याची पद्धत काय असते हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती, तुम्हाला परत दाखवायची काही गरज नाही. तुमच्या पाठीमागं तुमच्या सपोर्टमध्ये आम्ही आहोत. तुम्ही छप्पन असे पायाला बांधतात म्हणलात, छप्पन नाही अजून तुम्ही शंभर बांधा पायांना, यांची लायकीच ती आहे. कारण काय, ह्या लोकांना आपण महिलेविषयी बोलतोय, काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कुठपर्यंत आपली हद्द असली पाहिजे, हे काही देणं घेणं नाही. त्यावेळेस शिकता शिंदे साहेबांनी सांगितलेत की तुमचं जे काही आहे ते सगळंच मला माहिती आहे. कारण शिंदे साहेब हे पूर्वी त्याच सेनेमध्ये होते, त्यामुळं त्यांचे कुठं कुठं पाय रवलेले आहेत, कुठं कुठं काय काय आहे, कुणाच्या खाली किती आमदार आहे, शिंदेंना पूर्ण माहितीच आहे. मग आता त्यानंतर जे आता हे आतापर्यंत बोंबलायचे, ठण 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 बोंबलायचे की पन्नास खोके सगळी एकदम ओके, आता ह्या म्हणणाऱ्या लोकांच्या पापाचा घट हा नक्कीच भरला आहे. ते म्हणजे महाराष्ट्रातील प्रकरण दिशा साले यांचं, आता परत ह्या सालेंच्या वडिलांनी जाऊन याचिका दाखल केली आहे उच्च न्यायालयामध्ये आणि त्यामध्ये त्यांनी थेट आरोप केलेले आहेत की आदित्य ठाकरे, ते दोन तीन बॉलिवूडचे अभिनेते, या सर्वांनी मिळून माझ्या मुलींचा रेप केला आणि त्यांना त्यांचा त्यांची हत्या केली.
त्यांचे आरोप आहेत. आता त्यावेळेस नेमकं काय काय घडलं होतं, सत्ता ही यांचीच होती, त्यावेळेस नेमकं जे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट कसे बदलले गेले, काय काय चेंजेस झाले, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्यावेळेसच महाराष्ट्रानं आणि भारतानं एक असा अभिनेता गमावला, तो म्हणजे सुशांत सिंग राजपूत. आता हे बघा, मांजराला वाटतंय आपण डोळे झाकून दूध पितोय, पण त्याला हे कळत नाही की आपण फक्त डोळे झाकतोय याचा अर्थ सगळ्या लोकांनी डोळे झाकलेत असा होत नाही. हाच भ्रम ठाकरेंचा होता, तो आता भ्रम हा पूर्णपणे गळून पडतोय. कारण सगळे काही प्रूफ आहेत, सगळे सबूत, सगळं काही आहे ते ठाकरेंच्या विरोधामध्ये आहे सध्या तरी. त्या फोटो असतील, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट खोटे बनवलेत, ह्या सगळ्या गोष्टी. त्यातून एक गोष्ट समोर येते की उद्धव ठाकरे हे नारायण राणेंचे हातपाया पडत होते त्यावेळेस की माझ्या पोराला वाचवा म्हणून, याविषयी नितेश राणेंना वारंवार सांगितलंय. आणि आता हे पन्नास खोके म्हणत आता बोंबलत होते, ज्यावेळेस हे साऱ्यांचं प्रकरण पुढे आलंय आता त्यावेळेस हे काय काय म्हणून ओरडतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणजे पन्नास खोके जे म्हणायचे ते पन्नास खोके म्हणणाऱ्यांच्या पापाचा घडा भरलाय, तो आता उलटत आलाय. त्या घड्याचा बंदोबस्त हा नक्कीच करण्यात येईल असं सध्याचं चित्र आहे. मग नेमकं बघा, यामध्ये तुम्हाला एक गोष्ट समजते का, सत्ता कुणाची असो, सत्ता आज आहे उद्या नाही. त्यामुळं नैतिकता जी असते, नैतिकतेला सोबत धरूनच राजकारण करावं, समाजकारणाच्या भावनेतून राजकारण व्हावं. जर असं असेल तर विनाकारण ते सत्ता गेल्यानंतर आपल्याला ती गोष्ट भोगायला आपल्या नशिबाला येत नाही. यामध्ये शरद पवार हे खूप विचार करून पावलं टाकतात, म्हणून ते आजसुद्धा बाहेर सेफ आणि ते मस्त जगत आहेत. तर उद्धव ठाकरेंना पुढे करून काकांनी पण मागून भरताच गेम खेळला होता, पण तो गेम ठाकरेंना कळला नाही. आता तो गेमची चावी ते चावी काकांनी बाहेर काढून घेतली आहे. आता का आता ठाकरेंचे हातपाय का हलत नाहीत, आता फक्त त्यांना महाराष्ट्रातून हलवायचे कामं हे दिशा सालियनचं प्रकरण नक्कीच करेल असं या ठिकाणी वाटत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.